नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी इतिहास व नागरिकशास्त्र यामध्ये आज आपण पाठ क्रमांक चार शिवपूर्वकालीन महाराष्ट्र या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. या पाठामध्ये आपण शिवजन्मापूर्वी महाराष्ट्राची परिस्थिती कशा प्रकारची होती, वतनदार पाटील या लोकांनी महाराष्ट्रावर कशा प्रकारे अन्याय केला याबाबत माहिती पाहिली. तसेच त्यामध्येच वारकरी संप्रदायामध्ये अनेक संतांनी महाराष्ट्राच्या भूमीसाठी कोणते कार्य केलं याविषयी देखील माहिती आपण समजून घेतली असेल. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये गाव, मोजा, कसबा, परगणा यामध्ये कशास म्हणतात, पदाधिकारी कोण आणि उदाहरण आपल्याला लिहायचं आहे. आता आपण हे लिहूया. पहा, पहिला आहे गाव किंवा मोजा. कशास म्हणायचं तर कसब्यापेक्षा लहान गावाला. त्याचे पदाधिकारी होते पाटील आणि उदाहरण आपण लिहायचं पंढरपूर किंवा वडगाव. त्यानंतर कसबा कशास म्हणतात तर परगण्याचे मुख्य ठिकाणाला. त्याचे पदाधिकारी होते सेटे किंवा महाजन आणि उदाहरण आहे इंदापूर परगण्याचे मुख्य ठिकाण इंदापूर कसबा. तर परगणा कशाला म्हणायचं, अनेक गावांचा जो मिळून असतो त्याला. त्याचे पदाधिकारी होते देशमुख आणि देशपांडे आणि उदाहरण जर समजून घ्यायचं असेल तर लिहायचं आहे पुणे कसबा. अशा प्रकारे आपण खालील तक्ता पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन म्हणजे काय. पहा, एक आहे बुद्रुक. आता बुद्रुक म्हणजे मूळ गाव. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर दोन आहे बलुत. तर पहा उत्तर लिहूया. गावात कारागीर जी सेवा देत असत त्याबद्दल शेतकऱ्याकडून त्यांना शेतातील उत्पन्नाचा काही वाटा मिळे त्यास बलुत असे म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढे तीन वतन. आता वतन कशास म्हणतात ते आपण याचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, वंशपरंपरेने आणि कायमस्वरूपी उपभोगायची सारामुक्त जमीन म्हणजे वतन होय. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक दोन पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, शोधून लिहा. पहा यामध्ये एक आहे कोकण किनारपट्टीवर आफ्रिकेतून आलेले लोक, तर त्यांना म्हणतात सिद्धी. आपण सिद्धी हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढे दोन आहे अमृतानुभव ग्रंथाचे रचनाकार, तर याचं उत्तर असणार आहे संत ज्ञानेश्वर. त्यानंतर पुढे आहे संत तुकारामाचे गाव, तर याचं उत्तर लिहायचं आहे देहू. त्यानंतर चार आहे भारुडाचे रचनाकार, तर उत्तर असणार आहे संत एकनाथ. पाच आहे बलोपासनेचे महत्त्व सांगणारे, तर याचं उत्तर लिहायचं आहे आपण रामदास स्वामी. त्यानंतर सहा आहे स्त्री संतांची नावे, तर आता आपण लिहूया संत सोयराबाई, संत निर्मळाबाई, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, संत कान्होपात्राबाई आणि संत बहिणाबाई. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक तीन या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, तुमच्या शब्दात माहिती व कार्य लिहा. यामध्ये आपलं पहिलं आहे संत नामदेव.
आता आपण संत नामदेव यांची माहिती लिहूया. उत्तर, संत नामदेव हे वारकरी संप्रदायातील एक श्रेष्ठ संत होते. ते कुशल संघटक होते. ते उत्तम कीर्तनकारही होते. त्यांची अभंग रचना प्रसिद्ध आहे. त्यांनी लिहिलेले पदे शिखांच्या गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथात समाविष्ट आहेत. अशा प्रकारे आपण संत नामदेव यांची माहिती लिहायची आहे. त्यानंतर त्यांचं कार्य पाहूया. संत नामदेवांनी कीर्तनाच्या माध्यमातून सर्व जाती जमातीच्या स्त्री पुरुषांना एकत्र करून त्यांच्यात समतेची भावना जागवली. त्यानंतर दोन, त्यांनी भागवत धर्माचा संदेश गावोगावी पोहोचवण्याचे कार्य केले. तसेच त्यांनी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या महाद्वारासमोर संत चोखामेळा यांची समाधी बांधली. अशा प्रकारे आपण संत नामदेव यांची माहिती व कार्य या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यानंतर पुढील संत आहेत संत ज्ञानेश्वर यांची आपण सर्वप्रथम माहिती लिहूया आणि त्यानंतर कार्य लिहूया. पहा उत्तर, तर आपण आता माहिती लिहूया. संत ज्ञानेश्वरांना अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये जीवन जगावे लागलेले असून त्यांनी आपल्या मनाचे संतुलन ढळू दिले नाही आणि कटुताही बाळगली नाही. ज्ञानेश्वरांना निवृत्तीनाथ, सोपानदेव हे बंधू असून मुक्ताबाई ही त्यांची बहीण होती. त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी समाधी घेतली होती. ते वारकरी संप्रदायातील एक विख्यात संत होते. आता आपण संत ज्ञानेश्वरांची कार्य पाहूया. पहा, एक, संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीता या संस्कृत ग्रंथाचा अर्थ मराठीत स्पष्ट करणारा भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी हा ग्रंथ रचला. तसेच त्यांनी अमृतानुभव हा ग्रंथाची रचना केली. दोन, त्यांनी आपल्या ग्रंथातून व अभंगातून भक्ती मार्गाचे महत्त्व सांगितले. सामान्य लोकांना आचरता येईल असा आचर धर्म सांगितला. चार, वारकरी संप्रदायाला धर्माची प्रतिष्ठा मिळवून दिली. अशा प्रकारे आपण या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांची माहिती व कार्य लिहिलेलं आहे. त्यानंतर पुढील संत आहेत संत एकनाथ. आता आपण संत एकनाथाची माहिती लिहूया. पहा, संत एकनाथ हे महाराष्ट्राच्या भक्ती चळवळीतील एक महान संत होत. त्यांचे साहित्य विपुल व विविध प्रकारचे आहे. त्यामध्ये भारूड, गवळणी, अभंग यांचा समावेश होतो. त्यांनी भागवत धर्माची मांडणी सोपी व सविस्तर केलेली आहे. भावार्थ रामायणात रामकथेच्या निमित्ताने लोकजीवन चित्रे रेखाटली आहे. ते लोकशिक्षक. प्रकारे आपण संत एकनाथांची माहिती लिहायची आहे. आता आपण संत एकनाथांचं कार्य लिहूया. पहा, एक, संत एकनाथांनी लोकांना सांगितले की परमार्थ प्राप्तीसाठी प्रपंच शोधण्याची आवश्यकता नाही. त्यांनी स्वतःच्या आचरणाने ते दाखवून दिले. दोन, उच्च नीच भेदभाव न करता गोरगरिबांना व मागासलेल्या लोकांना जवळ करा, सर्व प्राणीमात्रावर दया करा, असे संत एकनाथांचे विचार होते. त्यांनी इतर धर्माचा तिरस्कार करणाऱ्यावर कडक टीका केली. अशा प्रकारे आपण संत एकनाथ यांचे माहिती व कार्य या ठिकाणी पाहिलेले आहे. त्यानंतर पुढील संत आहेत संत तुकाराम. त्यांची आता आपण माहिती व कार्य लिहूया. पहा, उत्तर, संत तुकाराम हे पुण्याजवळील देहू गावचे होत.
त्यांची अभंग रचना प्रसन्न आणि प्रासादिक आहे. त्यांच्या अभंगांना श्रेष्ठ कवित्वाची उंची लाभली आहे. संत तुकारामाची गाथा ही मराठी भाषेतील अमोल ठेवा आहे. त्यांचा भक्तीला नीतीची जोड देण्यावर भर होता. समाजातील काही कर्मठ लोकांनी त्यांना मुळात अभंग रचण्याचाच अधिकार नाही असा दावा करून त्यांनी तुकाराम महाराजांच्या वह्या इंद्रायणी नदीच्या ढोहात बुडवल्या. त्यांनी या सर्व विरोधाला धीरोदात्तपणे तोंड दिले. अशा प्रकारे आपण संत तुकारामाची माहिती लिहायची आहे. आता आपण संत तुकारामाचे कार्य लिहूया. एक, संत तुकारामांनी रंजल्या गांजल्यामध्ये दैवत्व पाहण्यास सांगितले. दोन, आपल्या या दृष्टीमुळेच त्यांनी आपल्याकडे असलेल्या लोकांना दिलेल्या कर्जाची कागदपत्रे इंद्रायणी नदीच्या डोहात बुडवली आणि कित्येक कुटुंबांना कर्जमुक्त केले. समाजातील दाभिकतेवर व अंधश्रद्धेवर अत्यंत कडक शब्दात टीका केली. त्यांनी प्राणीमात्रावर दया करणे, श्रीमंत व गरीब असा भेदभाव न करणे असे विचार सांगितले. प्रकारे आपण संत तुकाराम यांची माहिती व कार्य या ठिकाणी पाहिले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, दुष्काळ हे रयतेला मोठे संकट का वाटत होते? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, एक, शेती हा सामान्य जनतेचा मुख्य व्यवसाय होता. दोन, शेती ही मुख्यतः पावसाच्या पाण्यावर अवलंबून असल्याने पाऊस आला नाही तर शेतात पिके येत नसत. यामुळे धनधान्य वस्तूंची वाण होत असे. पर्यायाने लोकांना अन्नधान्य मिळणे कठीण जाई, जनावरांना चारा मिळत नव्हता. तीन, पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होत होती. चार, गावात राहणे लोकांना कठीण जात होते. अनेक लोक गाव सोडून जात होते. लोकांवर परगंदा होण्याची वेळ येत होती. अशा दुष्काळाला शेतकऱ्यांना तोंड द्यावे लागत असल्यामुळे दुष्काळ हे रयतेला मोठे संकट वाटत होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक देखील करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.